जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
कवठेमहांकाळ येथील दरोड्याच्या गुन्ह्यातील आरोपी शिताफीने घेतले ताब्यात, एक लाख सोळा हजार नऊशे रुपयांचा माल हस्तगत. दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी एक छप्पन वाजताच्या सुमारास डायल एकशे बारावरती कॉल आला की आरेवाडी केरेवाडी या ठिकाणी दरोड्याचा प्रकार घडला आहे. त्यावेळी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील कवठेमहांकाळ पोलीस ठाणे यांनी जत विभागीय रात्रगस्त होती. त्यांना डायल एकशे बारावरील ड्युटीस असलेले पोलीस अंमलदार यांनी घटनेची माहिती दिली. लागलीच पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन ते तात्काळ गुन्हा घडले ठिकाणी गेले. लागलीच घडले प्रकाराची माहिती घेऊन नियंत्रण कक्ष सांगली जिल्हा राष्ट्र राष्ट्र गस्त करिता असलेले प्रणील गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग व मिरज सुनील साळुंके उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग जत यांना तात्काळ माहिती दिली. दरम्यान डायल एकशे बारावरील पोलीस अंमलदार व पोलीस निरीक्षक पाटील यांनी फिर्यादीकडे विचारपूस केली असता फिर्यादीने त्यांना मोबाईल व मौल्यवान वस्तू अनोळखी आरोपी जबरदस्तीने काढून घेऊन गेले असल्याची पोलिसांना हकीकत सांगितली. त्यावेळी डायल एकशे बारावरील पोलीस अंमलदार व पोलीस निरीक्षक पाटील यांनी सायबर पोलीस ठाणेकडून चोरीस गेलेल्या मोबाईल नंबरचे लोकेशन घेतले असता त्यांचे लास्टचे लोकेशन पवार वस्ती केरेवाडी येथे शेतामध्ये असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक पाटील व डायल एकशे बारावरील पोलीस अंमलदार व पोलीस स्टाफ असे पवार वस्ती केरेवाडी येथील शेतामध्ये अनोळखी आरोपी यांचा शोध घेत होते. घटनास्थळी पोलीस पोहोचले हे पाहताच आरोपी हे घटनास्थळावरून केरेवाडी सांगली दिशेने एन एच एकशे सहासष्ट महामार्गावर दोन दुचाकी मोटारसायकलवर निघाले होते. त्यांचा पाठलाग करताना एक दुचाकी मोटारसायकल सांगलीच्या दिशेने पुढे गेली. त्या मोटारसायकलचा पाठलाग डायल एकशे बारावरील अंमलदार करीत होते. दुसऱ्या मोटारसायकलवरील आरोपीचा पाठलाग जिल्हा राज्यग्रस्त रात्रग्रस्त असलेले प्रणील गिल्डा साहेब पोलीस निरीक्षक पाटील हे करत असताना आरोपीचे मोटारसायकल स्लिप होऊन आरोपी खाली पडले. त्यावेळी आरोपीने मोटारसायकल जागीच सोडून रस्त्याच्या डाव्या बाजूकडील शेतामध्ये पळण्यास सुरुवात केली. पोलिसांनी आरोपींना तुम्ही पळून जाऊ नका, आम्ही पोलीस आहोत असे ओरडून सांगितले असता ते पोलिसांच्या सूचनेकडे दुर्लक्ष करून न जमता तिन्ही इसम शेताकडे पळून जाऊ लागले. तेव्हा जिल्हा रात्रगस्तीस असलेले प्रणील गिल्डा साहेब व सोबतचे स्टाफ आरोपीचा पाठलाग करीत असताना पोलिसांनी पाठलाग करू नये म्हणून ते पोलिसांच्या दिशेने दगड फेकून मारू लागले. त्यामुळे पोलिसांचे जीवितास विचार करून प्रणील गिल्डा यांनी त्यांच्याकडील सर्व्हिस रिव्हॉल्वर काढून दरोड दरोडेखोरांच्या दिशेने हवेत फायर केले. त्यानंतर आरोपी यांचा तसाच पाठलाग सुरू ठेवून त्या तिन्ही आरोपीपैकी एक आरोपीला शिताफीने त्यावेळी त्यास त्याचे नाव गाव विचारलं. त्यांना त्यांनी त्याचे नाव चार शिट्या भीमा शिंदे, वय सत्तावन्न वर्षे, रा बोलवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे सांगितले. त्यानंतर आरोपीकडून सदर गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तसेच सदर गुन्ह्यातील उर्वरित आरोपींचा शोध घेत असताना गोतमी गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी वड्डी पाटगाव भोसे या ठिकाणी आलेले आहेत. मिळालेली बातमीप्रमाणे आरोपींना ताब्यात घेण्यासाठी पोलिसांनी वेगवेगळ्या टीम तयार तयार करून त्या भागात छापा टाकला असता सदरचे संशयित इतर डोंगर व जंगल यांचा फायदा घेऊन चार इसम हायवेकडून दंडोबा डोंगराच्या दिशेने जात असल्याचे दिसले. सदर इसमांचा मिरज विभाग, जत विभाग व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा इकडील अधिकारी व अंमलदार यांनी आठ ते नऊ तास त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले. सदरची कारवाई ही पाऊस सुरू असताना चिखल व वाट निसरडी झाले असताना सुद्धा पोलिसांनी त्यांना सदर गुन्ह्याची तपासकामी ताब्यात घेतले आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण चार आरोपी अटक करण्यात आले असून त्यांची माननीय न्यायालयाने पाच दिवस पोलीस कोठडी मंजूर केलेली आहे. तसेच मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील निलजी येथे झालेल्या जबरी चोरी करून बलात्कार केलेल्या गुन्ह्यातील संशयित आरोपीबाबत योग्य माहिती मिळाली असून त्या अनुषंगाने अधिक तपास सुरू असून लवकरच सदर आरोपीचा ताब्यात घेत आहोत. याविषयी पोलीस निरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर सर्व पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे कौतुक केले व पाच पोलीस अंमलदारांना बक्षीस जाहीर केले. Tiranga news maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.